राज ठाकरे यांनी मीरा रोड येथील केलेल्या भाषणामध्ये हिंदी सक्ती संदर्भात एक पुन्हा एकदा एक आक्रोश आणि राग जो आहे तो व्यक्त केलेला बघायला मिळतोय. तो दुसरीकडे uddhav thackeray यांनी आपल्या मुलाखतीमध्ये थेट राज्य सरकारलाच निशाणा केलाय. आपल्यासोबत या ठिकाणी मंत्री आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते shambhuraj desai आहेत. राजे, काय सांगाल, कारण की एकीकडे uddhav thackeray यांनी आपल्या मुलाखतीमध्ये थेट उल्लेख केलेला आहे की सत्तेत सत्तेचा माज आणि पैशाचा जो व्यवहार होतोय त्याला आर्थिक टेररिझम सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे असा थेट आरोप केलाय.
कुठं आढळला त्यांना? म्हणजे पैशाचा व्यवहार कशात झाला, कुणी केला, कशा संदर्भानं केला, संदिग्ध बोलण्यापेक्षा, संभ्रम निर्माण होईल असं बोलण्यापेक्षा त्यांनी पॉइंटेड सांगावं ना. एक्स व्यक्तीनं वाय व्यक्तीबरोबर पैशाचा व्यवहार केला, तो करताना हा राजकीय फायदा होता. केवळ आता हे असे मोठे मोठे शब्द, काय आर्थिक टेररिझम ना, हे असले मोठे मोठे शब्द काढायचे, त्याचा संदर्भ द्या म्हणावं. तुम्ही केवळ असं हवेत तीर मारू नका. तुम्हाला टीका करायची सवय आहे. तुम्ही आता गेली तीन वर्ष आम्ही जी भूमिका घेतली माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तेव्हापासून टीका आणि टोमणे ह्याच्यापेक्षा वेगळं माननीय uddhav thackeray साहेबांकडनं महाराष्ट्रानं काय ऐकलं नाही. मला एक सांगा मॅडम, अडीच वर्ष माननीय uddhav thackeray साहेब मुख्यमंत्री होते. आता ते माध्यम, आता आज एका महान विश्वविख्यात प्रवक्त्याने त्यांची मुलाखत घेतली, थोडासा भाग त्याचा दाखवला मगाशी टीव्हीवर. जाता जाता आम्ही बघितलं, ते काही बघितले नाही पण जाता जाता दिसलं टीव्हीवर. मला काही माध्यमांच्या प्रतिनिधींनी सांगितलं की त्याच्यामध्ये तुमच्यावरती टीका केली, पण तुम्ही राज्याचे माजी मुख्यमंत्री, एका पक्षाचे पक्षप्रमुख, मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना ह्या ह्या गोष्टी महाराष्ट्रासाठी केल्या आणि मी पाय उतार झाल्यानंतर ह्या व्हायला पाहिजे होत्या, त्या पुढच्या मुख्यमंत्र्यांनी केल्या नाहीत. हे कधी सांगितलं तुम्ही? काय पॉझिटिव्ह सजेशन्स दिली? महाराष्ट्राच्या बाबतीतलं विजन, मग कृषी क्षेत्रासाठी असेल, उद्योग क्षेत्रासाठी असेल, सहकार क्षेत्रासाठी असेल, जलसंपदा क्षेत्रासाठी असेल, पर्यटन क्षेत्रासाठी असेल, काय काय बोलले का? केवळ बघा तुम्ही, मी तुम्हाला विनंती करेन, तुम्ही त्यांच्या सगळ्या मुलाखती काढा, सगळी भाषणं काढा, टीका टोमणे, टीका टोमणे. त्यामुळं अशा त्यांच्या वक्तव्याकडं मला तर आपल्याला नम्रपणे सांगायचे, फारसं गांभीर्यानं बघू नये त्यांना. ठीक आहे, त्यांना आमच्यावर टीका करायची, ते मोठे आहेत, ते करू शकतात. आम्ही जसाच तसं उत्तर देत नाही. आम्हाला शिंदे साहेबांनी काय सांगितलंय, त्यांनी कसलीही टीका केली, आपण कामातनं त्याला उत्तर द्या. त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय, चांगलं काम करतोय, लोकांनी आम्हाला स्वीकारलंय आणि कितीही त्यांनी टीका केली, कितीही टोमणे मारले, आम्ही चांगल्या कामातनंच त्याला उत्तर देऊ.
पण सत्तेचं गजकरण झालंय असा थेट आरोप केलेला आहे, म्हणजे या शब्दांमध्ये आरोप केलाय त्यांनी.
काय झालं सांगा ना मला. सत्तेचं गजकरण झालंय तेव्हा तुम्ही म्हणता, तेव्हा काय नेमकं घडलं? आता त्याचा कुठंतरी उदाहरण द्या ना. मग तुमच्या काळात काय होतं? तुम्ही तर अडीच वर्ष बाहेरच पडला नाही कोरोनाच्या नावाखाली. तुम्ही सगळं ऑनलाईन, फेसबुक लाईव्ह, ह्याला काय म्हणायचं? ह्याला कसलं आयसोलेशन काय शब्द आहे इंग्लिशमध्ये? तसं तुम्ही आयसोलेशनमध्ये होता का? अहो, आम्ही आता बोलू नये. ते मुख्यमंत्री होते ना अजितदादा उपमुख्यमंत्री, दोघांची ऑफिस सहाव्या माळ्यावर मंत्रालयात, आम्ही राज्यमंत्री उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये. एक महिना दोन महिने हाय टाईड कोरोनाची होती जेव्हा एकदम जास्त, तेव्हा मंत्रालय थांबलं, कुणीच आलं नाही. पण नंतर हळूहळू मंत्री यायला लागले, मास्क लावून यायला लागले, सुरक्षित अंतर ठेवून लोकांना भेटायला लागले. आम्ही सहाव्या माळ्यावर जायचो, आपले मुख्यमंत्री आहेत पक्षाचे नेते, त्यांना भेटून काही कामं करायला. एकाच मजल्यावर दोन बाजूला दोन ऑफिस, या बाजूला सीएम साहेबांचं उद्धव ठाकरे साहेबांचं, ह्या बाजूला दादांचं. उद्धव साहेबांच्या मान्य उद्धव साहेबांच्या ऑफिसकडे गेलं, काळा कुठं अंधार शुकशुकाट, चपराशी पण नाही. आणि तेच इकडे दादांच्या ऑफिसकडे गेलं, तोबा गर्दी. मग मुख्यमंत्र्यांना कोरोना आणि उपमुख्यमंत्र्यांना नाही. निम्म्यापेक्षा जास्त मंत्री मंत्रालयात बसायचे आणि हे सांगायचे कोविड आहे, कोरोना आहे, वर्षावर यायचं झालं, कोविड टेस्ट करा, सर्टिफिकेट आणा तर प्रवेश. ह्याला काय म्हणायचं? हे काय, हे कसलं गचकरण होतं? ह्याचं उत्तर द्या ना म्हणा.
त्यांनी असाही आरोप केलेला आहे की पैशाच्या पावसामध्ये सगळे वाहून गेलेत. पैशाचा असा काय पाऊस पडला की त्यामध्ये सगळे लोक वाहून गेले, म्हणजे शिवसेनाचे दोन गट पडले, त्या दरम्यान त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही असं जर म्हणत असाल म्हणावं तर कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांनी मताचा पाऊस पाडला ना आमच्यावर. तुम्ही शंभर जागा लढल्या उबाठानी, वीस जागा आल्या, स्ट्राईक रेट राहिला वीसचा. आम्ही ऐंशी जागा लढल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, निवडून आलो साठ, स्ट्राईक रेट राहिला पंच्याहत्तरचा. कुणावर मताचा पाऊस पडला? पैशाचा पाऊस पडला म्हणण्यापेक्षा हा लोकांनी मताचा पाऊस, मत रूपानं दिलेल्या आशीर्वादाचा पाऊस हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेवर पडला. हे जरा उघडे डोळे ठेवून पाहिलं पाहिजे त्यांनी.
पण मग याच पावसामध्ये काही लोक गांडुळाप्रमाणे बाहेर येतात, जे कधीतरी येतात आणि कधीतरी गायब होतात, असा देखील उल्लेख त्यांनी केलाय. म्हणजे ही भाषा वापरली आहे.
कोणासाठी, कशासाठी? आम्ही रोज जनतेत आहे, आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेत आहे. तुम्हीच आता मी आम्ही बोलू नये, परत मी सांगतो मॅडम, ते मोठे नेते आहेत, एकेकाळी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम केले. तुम्ही कधी लोकांच्यात आला? लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, लोकांच्या शेतीचा प्रश्न, लोकांच्या शेतीला पाणी देण्याचा प्रश्न, विद्युतीकरणाचा प्रश्न, औद्योगिक विकासाचा प्रश्न, शेतकऱ्याच्या विषय प्रगतीचे काही प्रश्न. मी समजू शकतो की मान्य उद्धव ठाकरे साहेबांची प्रकृती मध्यंतरी ठीक नव्हती, त्यामुळं मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती ऑपरेशन झाले, आम्ही समजू शकतो. युवराज तुमचे आहेत ना तरणे बांड, अजून अविवाहित आहेत, जोश आहे पळायचा, किती गेले महाराष्ट्रभर दौरा करायला?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
किती शेतकऱ्यांच्या बांधावला चिखल युवराजांच्या पायाला लागला सांगा ना. तुम्ही तेवढं सुद्धा बाहेर पडला नाही. आम्ही ना आमचे नेते तर चोवीस बाय सात बाहेर आहे. इर्शाळवाडीची घटना घडली, आदरणीय शिंदेसाहेब खडा डोंगर चार मैलाचा चढून वर गेले. माझ्या मतदारसंघात मिरगावला भूस्खलन झालं, चाळीस घरं दबली, सत्तर चाळीस तीस चाळीस घरं दबली. त्या दुस-, दुसऱ्या दिवशी सकाळी आदरणीय शिंदेसाहेब त्या राडारोड्यात चिखलात उभे होते. जिथं जिथं महाराष्ट्रात कोल्हापूरला महापूर आला, त्या बुटीतनं जाऊन लोकांना बाहेर रेस्क्यू करायचं काम आदरणीय शिंदे साहेबांनी केलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. माननीय शिंदे साहेब असतील आणि त्यांच्याबरोबर काम करणारे आम्ही सगळे आमदार असू, आम्ही फील्डवर आहे, लोकांच्यात जातो, आडीनडीला उपयोगी पडतो, आडीनडीला मदत करतो. म्हणूनच लोकांनी मताच्या रूपानं एवढा मोठा वर्षाव आशीर्वादाचा कालच्या निवडणुकीला आमच्यावर केला. जे घरात बसले, लोकांच्यात कधी आले नाहीत, लोकांची सुखदुःख जाणली नाहीत, त्यांना लोकांनी घरी बसवलं, त्यांना शंभरपैकी वीसच जागा दिल्या. त्यामुळे ही लोकशाही आहे, ही लोकमत आहे. ह्या लोकांनी मतदान देऊन ह्याच्यावर शिक्कामोर्तब केलाय, हे सत्य आहे महाराष्ट्र पुढचं आलेलं. त्यामुळे त्यांना टीका करायची त्यांनी करू द्या. मी परत एकदा मॅडम सांगेन, त्यांनी कशीही टीका करू द्या, तुम्ही कसेही आम्हाला प्रश्न विचारा, त्यांच्या टीकेला आम्ही चांगल्या कामानंच उत्तर देऊ.
पण त्यांनी असंही म्हटलंय की इलेक्शन कमिशन म्हणजेच धोंड्या आहे, धोंड्या असा शब्द वापरलाय आणि प्लस त्यांनी असंही म्हटलेलं आहे की सध्या पूर्ण देशामध्ये one nation one election one पक्ष अशा संदर्भातली भूमिका मांडण्याचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. हे कितपत खरं आहे?
हे बघा, आपण भारतामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आपल्याला दिलेली आहे त्या घटनेच्या आधारावरती आपण देश चालवतो. अगदी महामहिम देशाच्या पंत राष्ट्रपती महोदयापासून ते खाली गावातल्या ग्रामपंचायत सदस्यापर्यंत जे लोक निवडून आलेले आहेत ह्या सगळ्यांना घटनेचं पालन करावं लागतं, सगळ्या लोकप्रतिनिधींना घटनेचं पालन करावं लागतं. मला एक सांगा, या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमध्ये काही तरतुदी आहेत. पक्ष कुणाचा, पक्षाचं चिन्ह कुणाचं, ते देताना ते कुणाला अधिकार आहेत, तर हे अधिकार त्यांनी दिलेत केंद्रीय निवडणूक आयोगाला. आता घटनेनं दिलेले अधिकार त्या केंद्रीय निवडणूक आयोगानं कागदपत्र तपासली, जाबजबाब घेतले, सुनावण्या घेतल्या, हजारो पानांचे बंच जे आम्ही पुरावा म्हणून दाखल केले ते, ते तपासले आणि निर्णय दिला की बहुमताच्या जोरावर पक्ष हा शिंदे साहेबांच्याकडं आणि धनुष्यबाण हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये. त्याच्या उपर आता जे टीका करतायत म्हणजे राज केंद्रीय माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाला धोंडे का काय म्हणतायत, त्या निर्णयाविरुद्ध हे लोक कोर्टात गेले ना, कोर्टाने इंटरफेअर नाही केलं.
कोर्टानं हस्तक्षेप नाही केला. कोर्टानं सकृतदर्शनी सगळे मान्य न्यायालयानं कागदपत्र बघितल्यावर इंटरफेअर इंटरव्हिन करण्या इंटरफेअर करायची त्यांना गरज भासली नाही. आजही त्या चिन्हावरती आम्ही लोकसभा लढवली, त्या चिन्हावरती आम्ही विधानसभा लढवली. आता वेळ जशी काही परिस्थिती निर्माण होईल स्थानिक स्वराज्य निव स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वेळप्रसंगी त्या चिन्हामध्ये सुद्धा आम्ही एकत्र महायुतीमधनं लढू ना. त्यामुळं तुमचा लोकशाहीवर विश्वास नाही, तुमचा घटनेवर विश्वास नाही, तुमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही, तुमचा लोकमतावर विश्वास नाही, जनतेनं दिलेला कौल त्याच्यावर तुमचा विश्वास नाही. तुमचं काय म्हणणं आहे? मी म्हणेल ते खरं. मी धोंडे म्हणले धोंडे, मी गद्दार म्हणलं गद्दार, मी पैशाचा पाऊस म्हणलं पैशाचा पाऊस, मी गांडूळ म्हणलं गांड. तुम्ही म्हणत राहा, सावकाश म्हणत राहा. लोक त्याच्यावर विचार करतात, लोक जरूर विचार करतील. आणि पुन्हा तुमची विधानसभेला जी अवस्था झाली त्याच्यापेक्षा बिकट अवस्था ही स्थानिक स्वराज्य संस्थेत तुमच्या अशा वागण्यामुळे तुमची होईल, एवढंच मला सांगायचं.
त्यांनी एक गोष्ट मान्य पण केली आहे की लोकसभेला जे यश महाविकास आघाडीला मिळालं होतं, कुठेतरी डोक्यात हवा गेल्यानं ते विधानसभेमध्ये गमावलं.
आता तो तुमचा तुमचा अंतर्गत विषय आहे ना म्हणा. मी काय मगाशी सांगितलं, आमच्याकडनं ज्या त्रुटी राहिल्या, आमच्याकडनं ज्या सुधारणा करणं अपेक्षित होतं लोकसभा मतदान ते विधानसभा मतदानपर्यंत, आम्ही डे अँड नाईट त्याच्यावर काम केलं. आमच्या आम्ही आमची रणनीती बदलली, आम्ही ग्रासरूटपर्यंत पोचलो. आम्ही मतदाराच्या मनामध्ये जो फेक नरेटिव्ह सेट केला गेला होता लोकसभेला, तो मतदाराच्या मनातनं काढून टाकण्याचं काम, म्हणजे त्याला आधार देऊन, त्याला पद्धतशीर त्याचं जस्टिफिकेशन देऊन मतदाराची फसवणूक लोकसभेला कशी झाली हे पटवून देऊन आमचा कार्यकर्ता घराघरात गेला मॅडम. शिवसैनिक आणि महायुतीचा कार्यकर्ता मतदारापर्यंत पोचला आणि म्हणून करता हा बदल झाला. लोकांच्या आणि लोकांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर लोकांच्या हे लक्षात आलं की आपली फसवणूक झाली, आपण दोन हजार चारला चुकीच्या पद्धतीनं मतदान केलं आणि म्हणून एवढी एवढा मोठा मॅन्डेट हा विधानसभेला महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाला. जसं माननीय उद्धव ठाकरे साहेब म्हणतात की लोकसभेची हवा डोक्यात गेली, तसं माननीय उद्धव साहेबांनी पराभव का झाला दोन हजार चोवीसला, एवढा सेटबॅक का बसला, याचा कुठेतरी विचार एकांतात बसून संजय राऊतांना बाजूला ठेवून त्यांनी जरूर ह्याचा विचार करावा. त्याचं उत्तर माननीय उद्धव ठाकरे साहेबांना सापडेल.
अरे, ठाकरे ब्रँड ला संपवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होतोय असाही त्यांचा आरोप आहे. तुम्हाला वाटतं ठाकरे ब्रँड, कारण तुम्ही ठाकरेंबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून आहात, ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रात संपुष्टात येईल असं वाटतं तुम्हाला?
ठाकरे ब्रँड एकच, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब. तो ब्रँड कालही होता, आजही आहे आणि पुढेही राहणार आहे. एकच ब्रँड आम्ही जाणतो, ठाकरे ब्रँड, तो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब. त्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही ठाकरे ब्रँड नाही.
पण मग राज ठाकरे देखील आता मैदानात उतरलेले बघायला मिळत आहेत. याच ठाकरे ब्रँडच्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडली की ठाकरे ब्रँड हा कोणी संपवू शकत नाही. तुमचं काय म्हणणं आहे?
ब्रँड वारसा हक्काने मिळत नाही, तो कर्तृत्वानं, लोकांच्या समोर जाऊन सिद्ध करावा लागतो आणि लोकांनी तो स्वीकारावा लागतो. त्यामुळे आमचं आजही म्हणणं आहे, आम्हाला एकच ठाकरे ब्रँड माहिती आहे, आम्हाला एकच ठाकरे शैली माहिती आहे, ती वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची. याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरा ठाकरे ब्रँड माहिती नाही.
पण राज ठाकरे देखील काल मीरा रोडमध्ये आक्रमकपणे भूमिका घेताना बघायला मिळाले. त्यांनी हिंदी सक्ती संदर्भात पुन्हा एकदा सरकारला निशाणा केलेला आहे, खास करून भाजपवर निशाणा केलेला आहे की ज्या पद्धतीचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं की त्रिभाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू करणार, त्याचा विरोध थेटपणे राज ठाकरे यांनी मैदानात उतरून केलेला आहे की तुम्ही हे करून दाखवाच, आम्ही शाळा देखील बंद करू.
पण केलेलंच नाही ना. माननीय राज ठाकरे साहेबांना आमचे शालेय शिक्षण मंत्री, आमचे सहकारी माननीय भुसे साहेब स्वतः जाऊन ही सगळी त्यांना बॅक हिस्ट्री सांगत त्यांना ब्रीफ करून आलेली आहेत. माशेलकर समिती कुणी नेमली, माशेलकर समितीचा आलेला अहवाल कॅबिनेट बैठकीमध्ये कुणी स्वीकारला, त्या कॅबिनेट बैठकीच्या प्रोसिडिंगवर तो अहवाल स्वीकारल्यावर सही कुणाची आहे, त्या समितीमध्ये उबाठाचा कुठला उपनेता त्याच्यामध्ये सहभागी होता, हे तुम्ही केलं, तुमच्या काळातला निर्णय आहे. उलट आम्ही आता त्याला स्थगिती म्हणजे तो निर्णय रद्द केला आणि काय सांगितलं सरकारनं, फ्लोअर ऑफ the हाऊसवर सांगितलं, विधानसभेच्या विधान परिषदेच्या सभागृहात सांगितलं आणि सरकार म्हणून सरकारची भूमिका बाहेर पण सांगितली की महाराष्ट्रात पहिली सक्ती मराठीची, मराठी मराठी आणि मराठीच महाराष्ट्रात चालेल. त्यामुळं जो निर्णय झालाच नाही, उलट तुमच्या काळात झालेला निर्णय आम्ही रद्द केला महाविकास आघाडीच्या काळात आणि तो झाला आणि त्याचं खापर आमच्या महायुतीवर फोडायचं, हा परत एकदा फेक नरेटिव्ह सेट करायचं काम आहे. म्हणजे जे झालंच नाही, जे घडलंच नाही, जो निर्णयच आज अस्तित्वात नाही, तो निर्णय झाला तर मग आम्ही असं करू, तो निर्णय झाला तर आम्ही तसं करू. अहो आता त्याच्यावरती नवीन समिती जस्टिस जा-, माननीय जाधव साहेबांनी, नरेंद्र जाधव साहेबांची समिती नेमलेली आहे. ती समिती आता विद्यार्थ्यांशी बोलेल, पालकांशी बोलेल, राजकीय पक्षांशी बोलेल, शिक्षक संघटनांशी बोलेल, सगळ्यांशी बोलेल, ऐकून घेईल. मग काय त्यांचं मत असेल ते मंत्रिमंडळापुढे मांडेल, मंत्रिमंडळ त्याच्यावर चर्चा करेल. अजून एवढी मोठी लेंडली प्रोसिजर आहे ना, ते व्हायच्या आधीच आम्ही शाळा बंद करू, आम्ही अमुक, ठीक आहे, ते मोठे माणसं आहेत, त्यांना काय बोलायचं त्यांनी बोलू द्या, पण अजून निर्णयच झाला नाही तर लोकांच्यात संभ्रम निर्माण करायचा आणि मी हे होऊ दिलं नाही म्हणजे माझ्यामुळं नाही झालं, हे लोकांच्यात भासवायचा प्रयत्न आहे, हे राजकारण आहे, त्यांचं त्यांना करू द्यात. मी परत एकदा सांगेन मॅडम की त्यांनी कुठल्याही पक्षांना असू द्या, कुठल्याही मोठ्या नेत्यांना असू द्या, त्यांना काय बोलायचे ते बोलू द्या. आम्हाला आदरणीय शिंदे साहेबांनी एकच सांगितलंय, कसलीही कुणीही टीका केली आपण त्याला चांगल्या कामातनं उत्तर द्यायचं आणि आम्ही त्याच पद्धतीने पुढे जाऊ.
राज ठाकरेंना एक शेवटचा प्रश्न.
ओके,
राज ठाकरे, निशिकांत दुबे यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम वहां पर आओगे तो हम तुम्हें पटक पटक के मारेंगे. या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता की म्हणजे मराठी माणूस जर तिथे गेला तर तुम्हाला पटक पटक के मारेंगे असा संदर्भ होतोय तिकडे?
हे बघा, त्यावेळी मी पहिला पहिला मंत्री आहे शिवसेनेचा. हे दुबे खासदारांनी जेव्हा वक्तव्य केलं तेव्हा मी पहिला त्यांना उत्तर दिलेलं आहे की तुमची दादागिरी आम्ही सहन करणार नाही. मराठीबद्दल मराठी माणसाबद्दल, महाराष्ट्राच्या अस्मितेबद्दल कुठल्या राज्यातला खासदार तो कुठल्या पक्षाचा आहे आम्हाला माहित नाही, असं वक्तव्य केलं तर आम्ही ते सहन करणार नाही. तुम्ही महाराष्ट्रात आला, तुम्हाला जशाच तसं उत्तर देऊ. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, आम्हाला अरे किंवा दहशत किंवा असं मारामाऱ्या करायच्या नाहीत. पण तुम्ही जर म्हणलात की या इकडं तुम्हाला पटक पटक्के मारू, आम्ही काय बांगड्या भरून बसलोय? आम्हाला पण शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, धर्मवीर दिघे साहेबांनी सांगितले ना, कुणी आरं म्हणलं त्याला दहा वेळा कारं म्हणा. त्यामुळे आम्ही पण मराठीच आहोत, आम्ही पण शिवसैनिकच आहोत, पण आम्हाला संघर्ष करायचा नाही. ते बोललेत, आम्ही त्यांना एकदाच सांगितले, तुम्ही पुन्हा जर असं वक्तव्य केलं तर तुम्हाला जशाच तसं उत्तर आम्ही देऊ.
बरोबर, पण याच तुमच्या वक्तव्याशी सहमत असं राज ठाकरे यांनी उत्तर दिलेलं बघायला मिळतंय. त्यांनी म्हटलंय की निशिकांत यांना इथे मुंबईमध्ये आल्यानंतर डुबे डुबे के मारेंगे अशा असा संदर्भ त्यांनी दिलेला आहे.
ठीक आहे ना, मग बघा, आमची वेगळी पद्धत, आमची पद्धत वेगळी आहे, त्यांची डुबे डुबे के मारेंगे आहे.
सहमत वाटतंय राज ठाकरे यांचं?
आम्ही म्हणलं जशाच तसं उत्तर देऊ. हे बघा, ते म्हणले गालाची आणि हाताची युती होईल, आम्ही म्हणलं तुम्ही या इथं, आम्ही काय हातात काकणं भरलीत का? आम्ही आरलं कार करू. आमची वेगळी पद्धत, त्यांची वेगळी पद्धत. त्यामुळं फक्त आमचं म्हणणं एकच आहे, मराठी माणसाबद्दल किती कोणी मोठा असला, कुठल्याही पक्षाचा असला, महाराष्ट्रातला मराठी माणूस असा त्याचा अवमान सहन करणार नाही.
पण याच तुम्ही भूमिकेशी सहमत आहात? शिवसेना आणि मनसेच्या या मराठीच्या संदर्भातल्या एकत्र भूमिका वाटते?
नाही नाही, आता हे बघा, आमची भूमिका आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे, त्यांची त्यांनी केलेली आहे. आता त्यात जर साधर्म्य असेल तर मराठी माणसाचा विषय शेवटी आहे. आता मला सांगा, मराठी माणसाच्या विषयावर वीस वर्षे एकमेकाशी एका व्यासपीठावर न आलेले दोन बंधू एका व्यासपीठावर आले, ते मराठी भाषा म्हणून, मराठी भाषा, त्यांचे झेंडे नव्हते, हे सुद्धा महत्वाचं आहे, झेंडे दोघांचे नव्हते. आम्ही आता आम्ही भूमिका पै राज ठाकरे साहेब बोलले जरूर आहे, पण मी सगळ्यात आधी शिवसेनेच्या वतीनं बोललोय, मराठी माणसाबद्दल कोण असं बोललं तर आम्ही सहन करणार नाही. आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हे शिकवलेलं आहे. त्यामुळे आमच्या भूमिकेबरोबर त्यांची भूमिका, आता सगळ्यांचीच महाराष्ट्रातली भूमिका आहे, मराठी माणसाबद्दल कोणी बोललं तर आम्ही काही सहन करणार नाही. उद्या महाराष्ट्रातले सगळेच पक्ष आहेत बघा, असं कोणी म्हणलं तर मराठी अस्मिता म्हणून, मराठी माणूस म्हणून माणसं एक पक्ष पक्ष बाजूला ठेवणार, पक्षी वस्त्र बाजूला ठेवणार, मराठी माणसासाठी म्हणून सगळे म्हणणार, अरे आम्हाला कोणी आरं म्हणते, आम्ही काय गप्प बसायचं का? आम्ही काय रे म्हणणार त्याला?
नक्कीच.
ओके.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.